दिपक केदारचा खरा चेहरा मी आज महाराष्ट्रासमोर आणि समाजासमोर उघडकीस करत आहे. एक दोन वर्षापूर्वी कुणीतरी दीपक केदारचा खरा चेहरा महाराष्ट्रासमोर दाखवला होता. आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. मी अशोक कांबळे, लातूर शहरामध्ये राहणारा माणूस, पत्र्याच्या घरामध्ये राहून हातावर काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. माझी आई हातगाडीवरती भाजी विक्रेती आहे. मला वडील नाहीत, मला भाऊ नाही आणि बहिणीचे मिस्टर पण वारलेले आहेत. लहान लहान तीन मुलं आहेत. सर्वांचा उदरनिर्वाह मी स्वतः भागवतो. आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेबशेंडगे ह्यांच्याकडे मी गाडी ठेवण्यासाठी दिली होती एक वर्षापूर्वी आणि ती बाळासाहेब शेंडगे शेंडगेने मला आठ तारखेला गाडी परत दिली. गाडी अशा परिस्थितीमध्ये दिली की गाडीची बॅटरी काढून घेतली, गाडीची ताडपत्र्या काढून घेतल्या, गाडीची रस्सी काढून घेतली, गाडीची स्टेपनी काढून घेतली आणि गाडीची चावी पण काढून घेतली. आठ तारखेला गाडी माझ्या हातामध्ये दिली होती, तर दोन दिवस मला गाडीची चावी बनवून दिली नाही कुणी. आणि दुसरी गोष्ट, गाडीची बॅटरी पण मला मिळाली नाही. त्याच्यामध्ये आठ तारखेला रात्री गाडी दिली होती माझ्या हवाली, तर मी गाडीला स्वतः टोचन करून आणलं होतं. दोन दिवस मला गाडीची चावी बनवून भेटली नाही. बाळासाहेब शेंडगेने मला सतरा दिवस पुण्यामध्ये वदवद करत फिरवलं, गाडी देण्यासाठी टाळाटाळ केली आणि आठ तारखेला गाडी दिली. दोन दिवस माझे गाडीची चावी बनवण्यामध्ये गेले तरी मला कुणी चावी बनवून दिली नाही. मला गाडीला बॅटरी मिळाली नाही. इकडून तिकडून मला समाजाच्या वतीने कुणी हजार पाचशे रुपये जमा करून मला बॅटरीची व्यवस्था करून दिली. साडेसात हजार रुपयाची बॅटरी घेतली मी. अजून त्या बॅटरीवाल्याचे अडीच हजार रुपये दिले नाहीत. पाच हजार रुपये त्या बॅटरीवाल्याला देऊन परत मी अडीच हजार रुपये देतो असं सांगून बॅटरी घेऊन आलो. मी गाडीला बॅटरी टाकली आणि ओरिजिनल चावी बाळासाहेब शेंडगेकडेच होती.
ओरिजिनल चावी बाळासाहेब शेंडगेने मला जाणून बुजवून दिली नाही. आणि माझी गाडी दहा तारखेच्या आणि अकरा तारखेच्या मध्यरात्री चोरी गेली आणि गाडी दुसरं कुणी चोरून घेऊन गेली नाही तर बाळासाहेब शेंडगेने घेऊन गेले. आणि दहा तारखेच्या दिवशी बाळासाहेब शेंडगे गाडीपासून दोन वेळेस चकरा मारल्या. त्यांचे मुलं वगैरे येत होते, त्यांचे पोरं वगैरे, आणि दुसरं कुणी गाडी घेऊन गेलं नाही तर बाळासाहेब शेंडगेनेच गाडी घेऊन गेलेली आहे. आणि मला जीवे मारण्याची धमकी पण दिली होती बाळासाहेब शेंडगेने. आणि गाडी देत असताना असं पण म्हणले होते की मी गाडी द्यायला देतो पण तुम्हाला ह्याच्यानंतर खूप महागात पडेल अशोकराव. आणि बाळासाहेब शेंडगेचं असं म्हणणं आहे की दीपकभाई केदार यांच्या म्हणण्यावरून मी अशोक कांबळेला गाडी दिली. दीपक केदारला मी सांगितलं होतं, दीपक भाऊ मी तुमच्याकडे काही काळ काम केलं दोन तीन वर्षे चळवळीमध्ये, एक विश्वासानं विश्वास आपण जपण्यासाठी विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून मी विश्वासानं बाळासाहेब शेंडगेपाशी गाडी ठेवली होती. दीपक भाऊला सांगण्यासाठी गेलो, भाऊ मला गाडी द्यायला लावा म्हणून, तर दीपक भाऊ म्हणते बाळासाहेब शेंडगे तीस हजार मागत आहेत तर अशोकराव पंधरा हजार रुपये द्या, मी बाळासाहेब शेंडगेला सांगतो आणि सेटलमेंट करून देतो. तरी मला माझं एकच विनंती आहे माझ्या समाजाला की मला लवकरात लवकर गाडी मिळवून द्यावं, नाही जर माझी गाडी दोन दिवसामध्ये मेले मिळाली तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आणि दीपक भाईचं म्हणणं असं आहे की अशोक कांबळे खूप मोठा सावकार आहे आणि अशोक कांबळेसाठी आतापर्यंत चार ते पाच लोकांनी आत्महत्या केलेली आहे. दीपक भाईला माझं एक म्हणणं आहे की मी जर एवढा मोठा सावकार असतो तर माझं ही पत्र्याचं घर आणि ही माझी परिस्थिती राहिली नसती. आपला भारत देश चंद्रावर जात आहे तरी पण माझी परिस्थिती अशी बिकट आहे. माझं अजून ही पत्र्याचं घर तसंच आहे साधं, आणि माझं ही बाथरूम बघा. आणि समाजाला माझी एकच विनंती आहे, लवकरात लवकर मला मदत करून माझी गाडी मिळवून देण्यात यावं.
बोल बोल बाबा, बोल बोल, मला नाही येत. नको, मला येत नाही. नको, बोल रे बाबा, मला नको.
इकडे दाखव सगळं.
तिकडे तिकडे दाखवा.
इकडं.
आहे का चालू?
माझ्या माया बहिणीनं सर्वांनी कॉल करून दीपक भाईला गाडी देण्यासाठी सांगावं असं विनंती केली, तरी दीपक भाईनं माझी बदनामी करण्यासाठी माझ्या चळवळीतल्या माझ्या माता बहिणीला, माझ्या भावांना असं अशोक कांबळेची बदनामी करण्यासाठी माझी, अशोक कांबळे खूप मोठा सावकार आहे, अशोक कांबळे न पैसे फिरवतो लातूर जिल्ह्यामध्ये वीस रुपये टक्क्यानं तीस रुपये टक्क्यानं. अशोक कांबळेसाठी आतापर्यंत चार पाच माणसं आत्महत्या केली. म्हणून माझी बदनामी करण्यासाठी दीपक भाईने सर्वांना सांगितलं आणि बाळासाहेब शेंडगेनं मला जाणीवपूर्वक त्रास दिलेला आहे. सतरा दिवस मी वनवन करत फिरलो, मला तिथं जेवायला मिळालं नाही, माझी राहायची सोय झाली नाही, मला फुटपाथवर झोपावं लागलं. माझी आई पण होती सोबत, आम्हाला रस्त्यावर अक्षरशः झोपावं लागलं. कुणी पण येऊन आम्हाला धमक्या वगैरे दिल्या तिथं, त्यांच्या कार्यकर्त्याचे कॉल येत होते आणि जाणून बुजून मला गाडीची चावी दिली नाही. आणि गाडी कुणीही घेऊन गेलेली नाही तर बाळासाहेब शेंडगेनं गाडी नेलेली आहे. मला एकशे एक टक्का गॅरंटी आहे. आणि माझी समाज दीपक भाऊ केदार पण त्याच्यामध्ये त्या गाडीमध्ये सहभागी होते.
दीपक केदारचा मध्ये हात आहे. हं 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 आहे तर त्यांनी मदत केलेली, त्यांनी मदत केलेली,
बाळासाहेब शेंडगेला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्यांनी जाणीवपूर्वक ओरिजिनल चावी त्यांच्याकडेच होती.
त्यांनी मदत केली आहे. चावी त्यांच्याकडे आहे तर गाडी कोण नेणार आहे? हा, त्यांच्याशिवाय हा मग
मी स्वतः तिथं मालक असताना सुद्धा मला चावी बनवून भेटली नाही. आणि मध्यरात्री दहा दहा अकरा तारखेच्या मध्यरात्री ह्यांनी गाडी घेऊन गेली. मी फक्त साडे दहा अकराच्या टायमिंगमध्ये फक्त जेवायला गेलो होतो आणि लगेच वापस आलो तर माझी गाडी तिथून गायब. तर मला कुणावरही माझा संशय नाही तर फक्त बाळासाहेब शेंडगेवर आहे.
दीपक केदार दोघांची मदत आहे, साथ आहे एकमेकाला.
आणि माझं म्हणणं आहे समाजाला आणि दीपक भाईला, दीपक भाऊ मी जर सावकार असतो तर मी ह्या पत्र्याच्या घरामध्ये राहिलो नसतो. समाज माझा आजही चंद्र भारत देश चंद्रावर जात आहे तरी पण माझी बिकट परिस्थिती आहे. माझं हातावरलं पोट, मी घरच्या सर्वांचा उदरनिर्वाह भागवतो. माझी आई भाजी विक्रेती आहे. समाजाला माझी एकच विनंती आहे की मला न्याय मिळावा. मला जर न्याय नाही मिळाला तर मी आत्महत्या करणार आणि माझं जर काय बरं वाईट झालं तर ह्या दोघाला तुम्ही सोडायचं नाही. जय भीम.
थांब.